बऱ्याचदा जेव्हा कार्यक्रम असतात आणि महागातले ब्लाऊज असतात तर त्यावेळेस क्लायंट असा विचार करतो की एक ट्रायलसाठी ब्लाऊज देऊया. तर माझ्याकडे हे ट्रायलसाठी दोन ब्लाऊज आलेत, एक नवरीचे आणि एक नवरीच्या आईची. नवरीचे जे आहे तो खूप सुंदर असा हा ब्लाऊज शिवलेला आहे. ह्याचा मेन व्हिडिओ आहे तो चेकआउट करा, त्याच्या डिटेल असं माहिती दिलेली आहे त्याच्याबद्दल. पंचकोनी गळा आहे, मागे थोडीशी डिझाईन आहे, त्याच बॉर्डरचं केलेलं आहे. त्यांनी जसं सांगितलं तसं तो डिझाईन बसलेला आहे. त्यांनी हाताला बॉर्डर नाही वापरलं तरी चालेल, बॅकला वापरायला सांगितलं होतं, पण मी ॲडजस्ट करून हाताला तर व्यवस्थित बॉर्डर वापरलं. त्यानंतर बॅकला जी डिझाईन केली त्यालासुद्धा बॉर्डर ॲडजस्ट केले. त्यानंतर हे नवरीच्या आईचं ब्लाऊज आहे. जो गळा आहे तो स्क्वेअर आहे. त्यांना ट्रान्सपरंट तिथं जे मला फोटो पाठवलं होतं तिथं नेट वापरलं होतं, तर त्यांना ट्रान्सपरंट नको आहे, कारण त्या तितकं अशा मोठ्या गळ्याचे किंवा खूप ट्रान्सपरंट असे ब्लाउजेस वापरत नाहीत. त्या टीचर आहेत तर त्यांना आवडतही नाही आहे. तर मी म्हणले ठीक आहे. त्याच मेन मटेरियल जो आहे तो ट्रान्सपरंटच होता, त्याचा तो बनवला आणि खूप सुंदर असा कटोरी ब्लाऊज झाला. त्याच्यानंतर हा आहे पंचकोनी कोपऱ्यापर्यंत हाताचा, थोडासा गळा वेगळा आहे याचा, पण हाही गळा खूप छान दिसतो. डम्मीला जसे हे ब्लाउजेस दिसतात तसे आपणालासुद्धा वेअर केल्यानंतर त्याचा एक लुक येतो. तर ट्रायलसाठी दिलेले ब्लाउजेस त्यांना खूप छान बसलेत. मेन ब्लाउजेससाठी त्यांनी मला घरी बोलवलं आहे आणि हे ब्लाउजेस डिझाईन पाहिल्यानंतर तुमच्या काय लक्षात येते, फिनिशिंग आणि परत बाकी काय गोष्टी, तर मला नक्की सजेस्ट करा ट्रायलच्या ब्लाऊजसाठी.